आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या लातूर येथे चालू झालेल्या भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू, प्रवेश सुरू. चला, त्वरित प्रवेश घ्या. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, 40,000 सबस्क्रायबर्स आणि 50 लाख व्ह्युअर्सचा पल्ला आपण गाठलेला आहे. आपले मानावे तेवढे आभार आहेत, मी आपला ऋणी आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला आपला भोंगा आवडतो तोपर्यंत आपला भोंगा हा चालू राहणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ज्या दिवशी तुम्ही व्ह्यूज रूपी प्रेम कमी करताल, ज्या दिवशी तुम्ही लाईक रूपी प्रेम कमी करताल, ज्या दिवशी तुम्ही कमेंट रूपी प्रेम कमी करताल, मग आम्ही विश्रांती घ्यायचा विचार करू. पण मित्रांनो, पण जोपर्यंत तुमच्या मनात सकाळचा भोंगा गाजतो, जोपर्यंत तुमच्या मनात Ratnakar Ausekar YouTube channel आवडतं, तोपर्यंत हे चॅनल आपलं चालू राहील, याची काळजी करायची काही गरज नाही. आणि मित्रांनो, कालचा विधान भवनातला राडा काय, महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ख्याती अशी श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काल त्यांचं उग्र रूप, त्यांचा क्रोध, आजपर्यंत आम्ही फडणवीसांना या विधानसभेमध्ये, या विधान भवनामध्ये कधीही एवढ्या रागात, कधीही एवढ्या त्वेषात आणि कधीही एवढ्या आक्रमक शैलीत बोलताना सर्वप्रथम या महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेनं काल देवेंद्रजींना पाहिलं. मित्रांनो, विधान भवनाची प्रतिमा डागाळली. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासातला सर्वातला विधान भवनातला विधानसभेच्या क्षेत्रातला सर्वात काळा कुट्ट दिवस. मुख्यमंत्री म्हणावं की आमदार माजलेत असं लोक म्हणतात. आमदार माजले, मुख्यमंत्री संतापले. कुणामुळं? तर या नालायक स्वतःला समजून घेणाऱ्या, स्वतःला लायक समजून घेणाऱ्या टिनपाट कार्यकर्त्यामुळं आमदारांची प्रतिमा डागाळली चाललेली का? कारण मुख्यमंत्री म्हणून टाकलं की खरंच आमदार माजलेत का? खरंच आमदारांना सरकारी योजनेचा मलिदा खाऊन चरबी चढली का? असा त्याचा अर्थ आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला विधानसभेत पाठवलंय. तुम्हाला तिथं घटना तयार करायला, तुम्हाला कायदे तयार करायला, लोकांच्या संरक्षणाचे कायदे निर्माण करायला तुम्हाला या महाराष्ट्राचे सूत्र तुमच्या हातात, या महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेने निवडलेले हे आमदार, त्यांना समजत नाही आपली प्रतिमा काय आहे. काय शिव्या, काय वाखोळी, काय लाता बुक्क्या, लाता बुक्क्यांचा संदेश या महाराष्ट्राला हे आमदार देणार का? म्हणून काल मुख्यमंत्री संतापले. सर्व पेपरला हेडिंग आहे मित्रांनो, हे पहा, सर्व पेपरला हेडिंग आहे की मुख्यमंत्री संतापले, लोक म्हणतात आमदार माजले. मुख्यमंत्री साहेब, तुमचं हे वाक्य लय गाजले. लाता बुक्क्याचा आपण संदेश देणार आहोत का? आमदारांची छबी लोकांच्या मनात आता चुकीची निर्माण होते का? आणि या चुकलेल्या आमदारांना मुख्यमंत्री आणि विधानसभेचे अध्यक्ष शिक्षा देणार का? त्यांनी सांगितले की कोण्या एका आमदाराला ही शिवी नाहीये, तर सगळ्याच्या सगळ्या आमदारांना ह्या शिव्या आहेत. महाराष्ट्राची प्रतिमा डागाळली चालली. महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आवासून उभे आहेत मित्रांनो. त्या प्रश्नाविषयी खल निर्वाह, त्या प्रश्नाविषयी चर्चा व्हायला पाहिजे, त्या प्रश्नाविषयी मंथन व्हायला पाहिजे आणि त्या मंथनातून महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी या राज्यासमोर, या राष्ट्रासमोर आणायचं काम की जेणेकरून महाराष्ट्राची प्रतिमा उंचावली जाईल, असं वक्तव्य, असं कर्तव्य ज्या आमदारांकडून या महाराष्ट्रातल्या जनतेला अपेक्षित आहे, त्यालाच काळीमा फासण्याचं काम झाले. म्हणून मुख्यमंत्री संतापलेले आहेत मित्रांनो. गोपीनाथ पडळकरांना उद्देशून जितेंद्र आव्हाड म्हणाले का? त्यांनी तर जाहीर असं रुबाबी थाटात मंगळसूत्र चोर ते कुणाला म्हणाले, तिथून राडा सुरू झाला. मग गोपीचंद पडळकरांनी इशारा केला. इशारा केल्याबरोबर त्यांचे जे काही टिनपाट कार्यकर्ते, मुख्यमंत्र्यांची भाषा ही टिनपाट कार्यकर्ते, त्या टिनपाट कार्यकर्त्यांनी विधान भवनात राडा घातला.
विधान भवनाच्या प्रवेशासाठी सुद्धा 5,000 10,000ला प्रवेशिका हे विकण्याचं काम कोण करतंय याचा विषयी आवाज निर्माण झाला पाहिजे. एकीकडे हनी ट्रॅपचं प्रकरण गाजत आहे, मुख्यमंत्र्यांतर हनी नाही ट्रॅपही नाही. नाशिक मधलं घडलेलं हॉटेलातलं प्रकरण, तिथं कोण काँग्रेसचे नेते, माजी आमदार का माजी मंत्री, कोणाच्या विरोधात घडलं हे हनी ट्रॅप, याचा शोध घेणं आता काळाची गरज आहे. राज ठाकरेंनी जे बोलून दाखवलं आहे की 72 सनदी अधिकारी, क्लास 1 अधिकारी आणि माजी मंत्री आणि आमदार या हनी ट्रॅप मध्ये अडकलेले, कोट्यावधीचा व्यवहार झालेला आहे, अनेक सरकारी योजना गिळंकृत केलेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत ही लाजिरवाणी आणि किळसवाणी गोष्ट या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल आपण आपल्या या आखो देखी आखो नजरेनं आपण पाहिलं आणि संपूर्ण महाराष्ट्र अवाक झाला. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र अवाक झाला की हे आपल्या महाराष्ट्रात घडतंय. अहो, विधान भवनामध्ये प्रवेशासाठी 5 ते 10 हजार रुपयाला तिकीट विकल्या जातं. हे काय सिनेमाचं तिकीट आहे का एखाद्या चॅरिटी शोचं तिकीट आहे? याचा विषयी आवाज उठवलेला आहे. सभापती राम शिंदे यांची अतिशय गांभीर्याने दखल घेत निष्पक्ष चौकशी केली जाईल असं त्यांनी आश्वासन दिले राम शिंदेनी. मित्रांनो, आता पुन्हा अध्यक्ष रागवले, या सर्वांनी पुन्हा चुकलेल्या आमदारांनी उठून माफी मागितली, पण जो बूंद से गई वो हौद से नहीं आती पडळकर, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती जितेंद्र आव्हाड. आणि पुन्हा उलटा चोर कोतवाल को डाटे, कोतवालांच्याच कार्यकर्त्यांना रात्री आठ उचलण्याचा, देशमुखला उचलण्याचा प्रयत्न केला, त्याला अटक केली. म्हणजे या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? या महाराष्ट्राच्या राड्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होती आहे. आणि मित्रांनो, ही हाणामारी, ही शिव्यांची वाखोळी आणि पुन्हा अजून चड्डी बनियन गँग म्हणलं की ह्या आमदारांना राग येतो. ही चड्डी बनियन गँग आता विधान भवनात घुसली. आमदारांनो, लक्तरे तुमच्या इज्जतीचे नाही, तुमच्या चड्डी बन्यांचे नाही, या महाराष्ट्राच्या विधान भवनाच्या इज्जतीची लक्तरे तुटलेली आहेत. तर यापुढे कुठल्याही आमदारांनी अशा पद्धतीचं वर्तन करू नये, हीच या महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेची अपेक्षा आहे. मित्रांनो, सुन्न झालाय काल महाराष्ट्र ते भवन.
अहो, ज्या आमदारांचे आपण मोठे मोठे डिजिटल लावतो की हे आमचे दैवत, आमचे बॉस, कोण आमचे आका, कोण आमचे विधाता, ह्या सगळ्या आमदारांचे हे रूप चड्डी बन्यांच्या रूपात जे तुम्ही ह्या आमदारांना पाहिलं ना, तुमची तळपायच्या एक मस्तकाला जाती मित्रांनो. म्हणून काल मुख्यमंत्री संतापले, हे चाललंय काय? आणि मुख्यमंत्र्याचं संतापलं साहजिक आहे मित्रांनो. जर विधान भवनात आमदार सुरक्षित नाही आहेत तर या महाराष्ट्रातली जनता कितपत सुरक्षित आहे याचा आपण आता विचार केला पाहिजे मित्रांनो. आणि आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये मला कालचा अजून एक विषय छडा वाटलेला आहे मित्रांनो. हा झाला विधान भवनातला राडा आणि दुसरा एक राडा आपल्या संपूर्ण या महाराष्ट्रात सध्या चर्चेला चाललेला आहे की ज्यामध्ये आपण पाहिलेलं आहे मित्रांनो की अजून एक बातमी काल फ्लॅश झालेली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की गुन्हा काय दाखल करता, थेट माझा एन्काउंटर करा. ही आर्त हाक जर कोणी दिली असेल त्या महादेव मुंडेंची पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी ही हाक दिलेली सरकारला की अरे मग माझ्यावर गुन्हा काय करता, उलटा चोर कोतवाल को डाटे. गुन्हेगारांना पकडायचं सोडून 20 महिने झाले त्या महादेव मुंडेंना मरून, त्याची हत्या होऊन बाळा बांगर वारंवार सांगतोय की त्याच्या मासाच्या तुकड्याची पुडी त्याने पाहिलेली आहे, त्याच्यात हाडं होते, चमडी होते. ह्याच वाल्मिकरांनी ह्या बाळा बांगरला सांगितलं म्हणजे बघ त्याचा आम्ही गेम केलेला आहे महादेव मुंडेचा. हा जाहीरपणे बोलतोय बाळा बांगर, हे काही झाकून नाही बोलत. त्यांना बोलून सुद्धा हे बरेच दिवस झाले, अजूनही त्याच्यावर पुढे काय झालं याची माहिती नाहीये. काल या प्रश्नावर मुख्यमंत्री सुद्धा आपलं निवेदन देणं भाग पडलं की ज्ञानेश्वरी ताई तुम्ही आता काळजी करू नका, तुमचा आवाज, ही तुमची आर्त किंकाळी, हे तुमचं आत्महत्याचा प्रयत्न झालेला बातमी ही महाराष्ट्राच्या विधान भवनात गाजलेली आहे. आणि खरंच हा मुद्दा आता लावून धरला पाहिजे. खरं तर मी तर म्हणतो या मुद्द्याला हातच घातला पाहिजे धनंजय मुंडेंनी, की त्यांच्या बंगल्यावर फोन कसा गेला, कोणत्या पोलिसांनी ही माहिती दिली की बंगल्याहून फोन आलाय, चौकशी थांबवा. महादेव मुंडेंच्या या हत्येला कोण कोण जबाबदारी याची चौकशी आता निष्पक्षपणे आणि अत्यंत सिरियस पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतलेली आहे, गृहमंत्र्यांनी मनावर घेतली आहे. मित्रांनो, आपण मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करूया. चला, जाग तरी आली तुम्हाला की एक महादेव मुंडे नावाचा कोण व्यक्ती 20 महिन्यापूर्वी ज्याचा मर्डर या परळी शहरात तहसीलच्या समोर झाला, मोकळ्या खुल्या जागेत झाला, महादेव मुंडेची गाडी सापडती पण त्याची बॉडी नाही सापडत.
आणि पुन्हा उलट ज्या ज्ञानेश्वरी ताईंनी न्याय मिळत नाही, मी 4 वेळा कावंत साहेबाला भेटले पण मला न्याय मिळत नाही म्हणून तिने विष प्राशन केलं, तर पुन्हा ती तिला सलाईन लावलं असताना, ती ऍडमिट असताना तिच्यावर गुन्हा दाखल होतो, आत्महत्याचा प्रयत्न केला. ती म्हणते कशाला गुन्हा दाखल करता, माझा एन्काउंटरच करा ना, मला एकदा मारून टाका, जगण्यात तरी काय अर्थ आहे. कारण तिला तिच्या डोळ्यासमोर तिच्या मुलानं ज्यांनी त्यांच्या वडिलाला मारलंय त्याचा हत्यारा नाही बनायचं, ही तिची शपथ आहे. की तिला वाटतं की माझे मुलाच्या डोक्यामध्ये ते एवढं बसलेलं आहे की मुलं म्हणतात आई फक्त थोडं थांब, आम्ही त्यांचा बदला घेणार. मग काही लहान कोवळी मुलाच्या मनात परिणाम काय होणार आहे की आपल्या वडिलांचा बदला खून का बदला खून. हे टाळण्यासाठी ज्ञानेश्वरी ताई म्हणल्या माझ्या जगण्यात अर्थ काय, म्हणून त्यांनी विष प्राशन केलं मित्र. तर विष प्राशन केलं म्हणून याच ज्ञानेश्वरी मुंडेंना, मयत महादेव मुंडेंच्या पत्नीला गुन्हा दाखल केला. कशामुळं? की आत्महत्याचा प्रयत्न केला म्हणून. त्यांनी सांगितलं की तुम्ही 100 गुन्हे दाखल करा, माझा एन्काउंटर करा, काय व्हायचं ते होऊ द्या, पण मी गरीब आहे म्हणून आता मागं नाही हटणार, या धनदांडग्याला जात दांडग्याला मी दाखवल्याशिवाय राहणार. आणि मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलेले की आतापर्यंत 196 जणांची चौकशी झाली आहे. हा खून, हा मर्डर पैशाच्या देवाणघेवाणीतून झालेला आहे. कोणीतरी एक महिला I witness सापडलेली आहे 1.5 महिन्यापूर्वी, की जिनं सांगितलं की दोघांमध्ये भांडण सुरू होते, तिची सुद्धा माहिती चालू आहे. जवळपास आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 286 लोकांची चौकशी पूर्ण झाली, 37 जणांचे जबाब घेतलेले आहेत. त्याचबरोबर 150 मोबाईल क्रमांकांचा डंप डेटा घेण्यात येत आहे, 150 मोबाईलचा. ही सगळी माहिती काल मुख्यमंत्र्यांनी विधानभवनामध्ये दिली. आणि मित्रांनो, आता कुठेतरी वाटायला लागलेलं की धनंजय मुंडेंच्या बंगल्यातून फोन कोणी केला, काय याच्यात धनंजय मुंडेंना अडकवण्याचा प्रयत्न होता, त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा हात आहे, कोण आहे आका, कोण आहे महादेव मुंडेंच्या खुनामागचा आका कोण आहे, ही शोधण्याची आता पाळी या महाराष्ट्राच्या गृह खात्याला आणि मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांपुढे आलेली मित्रांनो. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा, क्या हुआ तेरा वादा, टायरात घेणार, मी टायरात घेणार, कधी टायरात घेणार? हे तर प्रकरण अजून चालूच आहे, तोपर्यंत तिकडं वैशाली हगवणे आत्महत्या प्रकरणाचं काय झालं? पिंपरी चिंचवड मधली बहुचर्चित वैशाली हगवणे आत्महत्या प्रकरण, ज्यामध्ये पोलीस अधिकारी, IPS अधिकारी जालिंदर सोपेकर ज्यांच्या कुटुंबाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असल्याचे कसपटे कुटुंबियांनी आरोप केलेले आहेत मित्रांनो. अद्याप त्यावर काही पुढे झालेलं नाही. हे अत्यंत खेदजनक बाब आहे, असं महिला बालकांचे हक्क आणि कल्याण समितीने म्हटलेलं आहे. आमदार मोनिका राजळे यांच्या अध्यक्षतेखालील या समितीचा अहवाल शुक्रवारी विधान भवनात मांडण्यात आला, विधानसभेत मांडण्यात आला. त्यांनी सांगितलं की सुपेकर आणि त्यांच्या कुटुंबावर कारवाई करावी आणि त्याची माहिती समितीला द्यावी, असे स्पष्ट निर्देश समितीने गृह विभागाला दिलेले आहेत. मग आता काय, जालिंदर सुपेकरांना वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे? वैशाली हगवणेला न्याय मिळणार आहे का? आता हे लोक प्रकरण विसरायला लागलेली मित्रांनो. असे एक नाही अनेक प्रकरण या महाराष्ट्रासमोर आ वासून उभे आहेत. समितीने अनेक शिफारशी केलेल्या आहेत मित्रांनो. जालिंदर सुपेकरांची ती ऑडिओ क्लिप फॉरेन्सिक विभागाकडून सखोल तपासणी करण्यात आली का नाही? त्याचबरोबर रुखवताच्या नावाखाली जालिंदर सुपेकरांच्या पत्नीना कसपटे परिवाराकडून किती रुपये घेतले? त्यांच्यात त्या कुणाला सह आरोपी केलंय का? मयुरी हगवणे व हगवणे कुटुंबातील दुसऱ्या सुनेने कौटुंबिक छळाची तक्रार केली, त्याचं पुढे काय झालं? का यावर जालिंदर सुपेकर दबाव आणत आहेत? मित्रांनो, एक ने असे अनेक काल शिफारसी समितीने ह्या विधिमंडळाच्या महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीने म्हटलेलं आहे मित्रांनो. वैशाली हगवण्याच्या बाळाची कस्टडी केवळ 4 महिन्यासाठी त्यांच्या आई वडिलांकडे दिली होती. आता पुढे ती कस्टडी कायम राहावी म्हणून कसपटे परिवारानं मागणी केली, त्यावर पुढे काय कारवाई, असे अनेक प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहेत. मित्रांनो, अजूनही कित्येक जिल्ह्यामध्ये पाऊस नाहीये, पिके कोमेजून चाललेली आहेत. परवाच लातूर जिल्ह्यातल्या देवणी या भागातल्या एका शेतकऱ्यानं पाऊस वेळेवर पडला नाही, फक्त 17,000चं कर्ज म्हणून आत्महत्या केली मित्र. फक्त 17,000साठी तो शेतकरी आत्महत्या करतोय. इकडे ही चड्डी बनेनवाले आमदार सिगारेटचे झुरके ओढत चड्डी बनेनवर नोटाच्या बॅगाजवळ घेऊन बसलेले महाराष्ट्र पाहतोय. एकीकडे सांगितलं जातं की पीक विमा भरा, ज्यावेळेसपासून 1 रुपयाची योजना बंद केली तर 60% लोकांनी त्याकडे पाठ फिरवलेली आहे, कारण शेतकऱ्यांचा विश्वासच राहिला नाही या पीक विमाच्या योजनेवर.
एवढ्या गंभीर समस्या या महाराष्ट्रासमोर असताना या महाराष्ट्रामध्ये जे काही आमदारांनी राडा घातलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलेलं आहे, हे लोक म्हणतात की आमदार माजलेत. आता आमदार माजलेत का त्यांचे टिनपाट कार्यकर्ते टक्केवारी खाऊन माजलेत, नोकऱ्या लावते म्हणून पैसे कमवून माजलेत, दलाल माजलेत, की ज्याच्यातून हे आमदार बदनाम होत आहेत. आणि म्हणून आता विधानसभेच्या अध्यक्षांनी एक नियम पारित केला की त्या ठिकाणी फक्त आता आमदार, त्यांचे स्वीय सहाय्यक आणि कर्मचाऱ्यांनीच विधान भवनात यायचं. अगदी बरोबर आहे मित्रांनो. या महाराष्ट्राच्या विधानसभेचा खेळखंडोबा नाही झाला पाहिजे, ही प्रतिमा नाही खराब झाली पाहिजे, महाराष्ट्राची आन मान पान शान ताठ मानेने उंचवली पाहिजे. म्हणून हे जे गतिमान सरकार आहे, कुठेतरी इकडे सुद्धा ह्या सगळ्या प्रकरणाला गती दिली पाहिजे. आणि आता जे मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कोणाचीही हयगय केली जाणार नाही, कदाचित या घोषणेनं वाल्मिक कराड हादरला असणार आहे. धनंजय मुंडे पुन्हा अडचणी देण्याची शक्यता आहे का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कसा वाटला आजचा सकाळचा भोंगा? अवश्य कमेंट्समध्ये लिहा आणि असाच Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला भरभरून आशीर्वाद द्या. पुन्हा एक जात जाता माझं 1 मिनिटाचं निवेदन मित्रांनो, माझं भाषण कला आणि stage courage classes Gandhi market Latur ही बॅच, पहिली बॅच फुल झालेली आहे. दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. लवकरच दुसरी बॅच 2-4 दिवसात चालू होत आहे. जर कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी त्वरित माझ्या नंबरवर संपर्क करावा आणि ऍडमिशन घ्यावं. आपले 2 क्लास चालू आहेत, एक ऑनलाईन क्लास आहे, एक फिजिकली ऑफलाईन क्लास आहे. ऑफलाईन क्लास हा 1 तासाचा दररोज संध्याकाळी गांधी मार्केट लातूर आणि ऑनलाईन क्लासेस हे दररोज सकाळी राहील, याची नोंद घ्या. ऑनलाईन क्लास हा 40 मिनिटाचा असेल, ऑफलाईन क्लास हा 1 तासाचा असेल. यापैकी कोणत्या आपण क्लासला ऍडमिशन घेऊन आपलं जीवन घडवू शकता. मी पुन्हा एकदा सांगतो, जो बोलेल तो वाचेल, जो वाचेल तोच टिकेल. पुन्हा एकदा बोलतो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. मग तुम्ही काय विकायचं ठरवा. आणि मित्रांनो, बोलतं व्हा, प्रश्न मांडायला शिका, धारिष्टवान बना आणि या महाराष्ट्राच्या राजकारणात तरुणांनी झोकून दिलं पाहिजे. कुठंतरी या सर्व घटनामुळं तरुण राजकारण नको रे बाबा म्हणतोय, तर त्यांना असं नाही वाटलं पाहिजे. तर तरुणांनी राजकारणात सहभागी होण्यासाठी त्यांना बोलता आलं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे, भाषणाची कला आली पाहिजे. म्हणून आम्ही केलेला निर्माण हा केलेला क्लास आहे आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या आणि आपलं जीवन घडवा. फोन करा मित्रांनो. कसा वाटला सकाळचा भोंगा? पुन्हा उद्या भेटूया नवीन विषयासह, बघूया अजून काय काय घडतंय. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या लातूर येथे चालू झालेल्या भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू, प्रवेश सुरू. चला, त्वरित प्रवेश घ्या.